मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, एकोणीसशे सत्तरच्या दशकात अमेरिकेचे सेक्रेटरी ऑफ स्टेट आणि राष्ट्रपती निक्सनचे विशेष सुरक्षा सल्लागार राहिलेले हेनरी किसिंजर यांचं एक वाक्य फार प्रसिद्ध आहे. ते अमेरिकेचं वर्णन करताना म्हणतात की अमेरिकेचा शत्रू असणं हे धोकादायक असू शकतं, पण अमेरिकेचा मित्र असणं हे त्याहूनही जास्त घातक असतं. आता मित्रांनो, या वाक्यामागे जे आशय आहे किंवा जे रहस्य लपलंय ते फार गहन आहे आणि ते पूर्णपणे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी अमेरिकेचा इतिहास समजून घेतला पाहिजे की आजपर्यंत अमेरिकेचे ॲक्शन कसे राहिलेत, की आपल्या मित्रांसोबत आणि शत्रूंसोबत अमेरिकेचा व्यवहार कसा राहिला. आणि हे वाक्य जशास तसं महाराष्ट्रात शरद पवारांवर लागू होतं. तुम्ही शरद पवारांचं राजकारण अगदी पहिल्यापासून पहा, सुरुवातीपासून जर पाहिलं तर तुम्हाला समजून येईल की Sharad Pawar आपल्या मित्रांच्या पाठीत खंजीर खुपसण्यात अतिशय माहीर आहे. त्यांना या कामात फार मजा वाटते की माहिती नाही मला, पण त्या कामामध्ये एकदम पारंगत Sharad Pawar आहे. तुम्ही वसंतदादा पाटील यांचं उदाहरण घेऊ शकता. मुख्यमंत्री होण्यासाठी पुलोदची स्थापना करणं, वसंतदादा पाटील यांना दगा देऊन अगदी महाराष्ट्राचा सगळ्यात जास्त कमी वयाचा मुख्यमंत्री होण्यापर्यंत जो धोका देण्याचं काम आहे ते शरद पवारांनी त्यावेळीच अगदी युवा अवस्थेत करून दाखवलेलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत तर अनेक लोकांना, अनेक मित्रांच्या पाठीत शरद पवारांनी आजपर्यंत खंजीर खुपसलं. कारण एखादा शत्रू जर आपल्या हातात शस्त्र घेऊन आपल्या विरोधात उभा असेल, आपल्या समोर जर उभा असेल तर त्याला आपण ओळखू शकतो की हा माझा शत्रू आहे, याने आपल्या हातात शस्त्र पकडलंय आणि जर मी याच्यावर वार नाही केला तर तो माझ्यावर वार करेल आणि माझा मृत्यू होईल. पण जेव्हा मित्र हा गळाभेट करताना आपल्या पाठीत खंजीर खुपसतो त्याला ओळखणं फार कठीण असतं. कारण एकतर आपण त्याला एक विश्वासू माणूस समजत असतो, त्याच्यावर आपला पूर्ण विश्वास असतो आणि हा आपल्याला कधीच दगा देणार नाही अशी आपली समज असते. पण संधी साधण्यासाठी मित्रसुद्धा अनेक वेळा, इतिहास याचा साक्षी आहे की खंजीर खुपसण्यात मागे राहत नाही. आणि याचं ताजं उदाहरण शरद पवारांनी जे कोणासोबत सिद्ध करून दाखवलं असेल तर ते Uddhav Thackeray आहेत. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करून त्यांच्या पक्षाची दुभागणी करणं, त्यांच्या राजकारणाची पूर्णपणे वाट लावून टाकलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून Uddhav Thackeray किंवा ठाकरे ब्रँड हे जे पूर्ण राजकारण होतं बाळासाहेब ठाकरेंचं उभारलेलं त्याला पूर्णपणे नेस्तनाबूत करणं, या सर्वांच्या मागे बीजेपी आणि बीजेपीचे वरिष्ठ नेता आहेतच, पण शरद पवारांचा यातला फार मोठा रोल आहे जो समजून घेतला पाहिजे. आणि त्याची थोडीशी लिंक जी आहे ती कालच्या रामदास कदम यांनी दिलेल्या एका वक्तव्यामध्ये लपलेली. ते वक्तव्य आधी मी तुम्हाला वाचून दाखवतो. रामदास कदम काल माध्यमांसमोर बोलताना म्हणतात की हॉटेल रिट्रीटमध्ये झालेल्या आमदारांच्या सभेत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायचं असल्याचे Uddhav Thackeray यांनी म्हटलं होतं. मात्र एका रात्रीत परिस्थिती अशी पालटली की शिंदेंना बाजूला ठेवून ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
आता मित्रांनो, जे एका रात्रीचा उल्लेख रामदास कदम करताय ते एका रात्रीत निर्णय बदलण्याचं विशेष कारण म्हणजे Sharad Pawar यांनी ठेवलेली अट, जी उद्धव ठाकरेंना अखेरीस मानावी लागली जर त्यांच्या पक्षाकडे मुख्यमंत्री पद त्यांना पाहिजे असेल. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि अगदी पूर्वीपासून व्हायचं होतं, ही इच्छा कोणापासूनही लपलेली नाही आहे. देवेंद्र फडणवीस यापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा ते एकोणीस, तेव्हा सुद्धा आपल्याला सत्तेचा वाटा कमी मिळाला याची खदखद उद्धव ठाकरेंच्या मनात अगदी पूर्वीपासूनच लागलेली होती. पण त्याला व्यक्त करण्याची हिंमत किंवा सरकारमध्ये स्वतः सामील होऊन काम करण्याचा अनुभव हा उद्धव ठाकरेंकडे नव्हता. बाळासाहेबांप्रमाणे आपणही पक्षाच्या संघटनेसाठी काम करायचं आणि बाहेर राहून सरकारला कंट्रोल करायचं, त्याला नियंत्रित करायचं, हेच उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत केलेलं होतं. पण जेव्हा maha vikas aghadi बनवण्याचा निर्णय झाला आणि सरकार स्थापन करून शिवसेनेकडे मुख्यमंत्री पद पाहिजे अशी अट जेव्हा उद्धव ठाकरेंनी ठेवली, त्या अटीसमोर शरद पवारांनी एक अजून एक अट ठेवली, ज्याचा उल्लेख स्वतः शरद पवारांनी आपल्या पुस्तकात केला. Sharad Pawar म्हणतात की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यासाठी उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव होता, ही सत्य परिस्थिती आहे आणि असं झालेलं होतंच, यात काही लपवण्यासारखी गोष्ट नाही. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची लालसा होती ही वेगळी गोष्ट आहे, पण त्या मुख्यमंत्री पदावर राहून काम करण्याचा अनुभव किंवा ती हिंमत उद्धव ठाकरेंकडे नव्हती. त्यामुळे वरिष्ठतेने आणि अनुभवाने जर एखाद्या व्यक्तीचं नाव समोर येत होतं शिवसेनेतून तर ते एकनाथ शिंदेंचंच होतं. पण शरद पवारांचं उद्धव ठाकरेंना म्हणणं होतं की अजित पवारांसारखे वरिष्ठ नेते हे आमच्या पक्षातही आहेत आणि काँग्रेसमध्येही आहेत, जे की यापूर्वी मुख्यमंत्री राहिलेत, उपमुख्यमंत्री राहिलेत. त्यामुळे अशा लोकांनी एकनाथ शिंदेंच्या खाली काम करणं त्यांना फार हे सहजपणे शक्य होणार नाही. त्यामुळे पक्षप्रमुख म्हणून जर तुम्हीच मुख्यमंत्री झालात तर इतर लोकांना तुमच्या खाली काम करण्यात काही अडचण होणार नाही, त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री व्हा. आता उद्धव ठाकरेंनाही फार चांगलं झालं, त्यांना मुख्यमंत्री सुद्धा व्हायचं होतं आणि ते होण्यासाठी कारण सुद्धा भेटलं. पण नेमकं Uddhav Thackeray शरद पवारांचं जे जाळं आहे ते ओळखण्यात अयशस्वी ठरले. कारण शरद पवारांना माहिती होतं की आजपर्यंत ठाकरे परिवारातला एकही व्यक्ती सरकारमध्ये सरळ साध्या पद्धतीने म्हणजे निवडून येऊन एखाद्या पदावर विराजमान आजपर्यंत झालेला नाही. सदैवच बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री वगैरे होते तेव्हा सुद्धा बाहेर राहून सरकारला नियंत्रित केलेलं होतं आणि मुलाखतीत त्यांनी अनेक वेळा हे सांगितलेलं होतं की मुख्यमंत्री जरी मनोहर जोशी असले तरी त्या सरकारचा रिमोट कंट्रोल माझ्या हातात आहे, ती सरकार मी चालवतोय. बी जे पी आणि हे सगळे लोक फक्त दिखाव्यासाठी आहे, सरकार मी चालवतोय, माझ्या हातात त्याचं कंट्रोल आहे. आता हीच शिवसेनेचं एक खासियत राहिलेलं आहे की ठाकरे परिवारातली लोकं फक्त संघटनेसाठी काम करतात आणि सरकारमध्ये सामील होत नाही. जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्या हातात शिवसेनेची धुरा दिली आणि कौटुंबिक जे पॉवर ऑफ ट्रान्सफर झालं किंवा परिवारवाद हे एक आरोप लावण्याचं कोणाची हिंमत शिवसेनेमधल्या नेत्यांची नव्हती.
कारण त्यांना हे माहिती होतं की सरकार जेव्हाही आपली येईल तेव्हा Uddhav Thackeray काही सरकारमध्ये सम्मिलित होणार नाही. पक्षप्रमुख किंवा पक्षाची सगळी धुरा किंवा सरकारलाही बाहेरून थोडंफार कंट्रोल करण्याचं काम Uddhav Thackeray करतील, पण एकंदरीत आपणच सरकारमध्ये मुख्यमंत्री असो किंवा जे मंत्रिपद आहे ते आपल्याकडेच येणार आहे. त्यामुळे कुटुंबातला, ठाकरे कुटुंबातला कोणताही व्यक्ती हा पक्षप्रमुख असो किंवा नसो यात काही इतर नेत्यांना जास्त काही फरक पडत नव्हतं. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जेव्हा हे मुख्यमंत्री झाले Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर आदित्य ठाकरेंना, जे की पहिल्याच टर्मचे आमदार होते, पहिल्यांदा ठाकरे परिवारातला कोणीतरी निवडणुकीच्या रिंगणात उतरून आमदार झालेला होता, तेही राज ठाकरेंच्या मदतीने. जर राज ठाकरेंनी आपला उमेदवार उतरवला असता तर कदाचित आदित्य ठाकरेंची विजय इतकी सरळपणे झाली नसती, त्यांना जास्त अडचणी या निर्माण झाल्या असत्या. आणि इतकं होऊनही अनुभव नसताना पहिल्या टर्मच्या आपल्या मुलाला डायरेक्ट कॅबिनेट मंत्रीपद देणं यामुळे शिवसेनेत पहिली फूट पडली. फुटीचं जे ठिणगी आहे ती पहिल्यांदा पडली आणि हे तर शरद पवारांना हवं होतं. यात रश्मिका ठाकरे यांचा किती हस्तक्षेप होता याविषयी मला काही टिप्पणी करायची नाही आहे, कारण त्याबद्दल मला जास्त माहिती नाही आहे. त्यांच्या कौटुंबिक जे काही मॅटर असतील किंवा त्यांच्या पत्नीने यात काही आपलं रोल प्ले केला असेल यात काही आपल्याला जास्त माहिती नाही आणि त्याविषयी बोलणं मला उचित वाटत नाही. आपण असं मानू शकतो की एक पित्याची भावना असू शकते की आपल्या मुलाला आपण राजकारणात सेटल करावं, उद्या काय होईल राजकारणात सांगता येत नाही, त्यामुळे जर आतापासूनच तो मंत्री झाला तर उद्या मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस त्याचे वाढतील, हा एक विचार उद्धव ठाकरेंच्या मनात असू शकतो आणि त्यामुळेच आदित्य ठाकरेंना मंत्रिपद त्यांनी दिलेलं असावं. पण ज्या क्षणी आदित्य ठाकरेंना त्यांनी मंत्रिपद दिलं हीच सगळ्यात मोठी चुकी होती, कारण पक्षप्रमुख या नात्याने ते मुख्यमंत्री होतात ही गोष्ट शिवसेनेतले सगळेच नेते एकनाथ शिंदे समेत पचवून घेऊ शकतात. पण आदित्य ठाकरे जे की पहिल्यांदा आमदार झालेत आणि परिवारवादाला फक्त समोर ठेवून जर त्यांना मंत्रिपद दिलं जात असेल तर मग rashtrawadi congress आणि जेही भारतात कौटुंबिक पक्ष आहेत त्यांच्यात आणि शिवसेनेत कोणताच भेद राहत नाही. आणि वरतून शरद पवारांनी आपल्या प्रदेशाध्यक्षांना म्हणजे जयंत पाटलांना shivsena फोडण्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये कामाला लावलेलं होतं, ते अजून एक जास्त दुसरं कारण बनलं, कारण मुख्यमंत्रीपद हे शरद पवारांमुळे त्यांना भेटलेलं होतं उद्धव ठाकरेंना, आणि Uddhav Thackeray त्यामुळे शरद पवारांच्या विरोधात काही बोलू शकत नव्हते. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या इतर नेत्यांना हेच सगळ्यात जास्त खटकत होतं की जर आपला मित्र पक्ष आपल्याच पक्षाला फोडत असेल तेही सरकारमध्ये असताना आणि आपण आपला नेता मुख्यमंत्री असतानाही त्यांना काहीच बोलू शकत नाहीये, तर मग आपला सरकारमध्ये राहून उपयोग काय? आणि पक्षाची दुभागणी झाली, एकनाथ शिंदे बाजूला झाले, उबाठा गट यांच्याकडे उरला आणि हेच शरद पवारांना पाहिजे होतं.
कारण प्रादेशिक पक्ष म्हणून shivsena हा सगळ्यात मोठा चॅलेंज शरद पवारांसाठी होता. शरद पवारांना बीजेपी किंवा काँग्रेस अशा कोणत्याही राष्ट्रीय पक्षाचा कधीच धोका नव्हता. धोका होता तर तो फक्त shivsena नावाच्या या प्रादेशिक पक्षाचा, ज्याने हिंदुत्वाच्या नावावर, हिंदुत्वाच्या विचारधारेवर स्वार होऊन पहिल्यांदा एक निवडणूक लढवली, ती जिंकवून दाखवली. बाळासाहेबांनी जेव्हा हे यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवलं तेव्हा शरद पवारांसारख्या पुरोगामी विचारधारेच्या लोकांना एक मोठा धक्का बसला. विशेष करून शरद पवारांना एक गोष्ट कळून चुकलेली होती की जोपर्यंत shivsena या महाराष्ट्रात आहे तोपर्यंत राज्याच्या राजकारणात आपल्याला आपलं एक प्रभुत्व वर्चस्व निर्माण करता येणार नाही. आणि हे निर्माण करण्यासाठी उद्धव ठाकरेंना पहिल्यांदा या राजकारणातून संपवणं सगळ्यात मोठं लक्ष शरद पवारांसाठी होतं, जे की शरद पवारांनी केलं. कारण सरकार स्थापनेसाठी बीजेपी असेल, काँग्रेस असेल, जे की राष्ट्रीय मोठे पक्ष आहेत, या पक्षांना महाराष्ट्रात सरकार स्थापनेसाठी एका प्रादेशिक पक्षाची गरज लागतेच आणि तो प्रादेशिक पक्ष फक्त आपणच असावा, आपल्याशिवाय कोणताही पक्ष हा पन्नासच्या आसपास आमदार निवडून आणता कामा नये, हे एकमात्र लक्ष शरद पवारांच्या नजरेसमोर होतं. कारण shivsena असेपर्यंत बीजेपीला राष्ट्रवादी काँग्रेसची गरज नाही लागणार. कारण आज जरी Sharad Pawar म्हणत असले की मी बीजेपी सोबत जाणार नाही किंवा अशा संधी साधू लोकांना आपण बरोबर घेत नाही, पण आज बीजेपी ही शरद पवारांना सोबत घ्यायला तयार नाही. जर शरद पवारांना नरेंद्र मोदी किंवा अमित शहांकडून ग्रीन सिग्नल मिळाला तर एका पायावर Sharad Pawar आज महायुतीत किंवा एन डी एमध्ये जाण्यासाठी तयार आहेत, जाऊ शकत नाहीयेत, ही मोठी अडचण आहे. आणि आपल्याला ते लोक घेत नाहीयेत हे तर Sharad Pawar कधी बोलणार नाही. त्यामुळे आपणच त्यांच्यापेक्षा किती महान आहोत आणि आपणच त्यांच्यासोबत जात नाही आहोत. आपली विचारधारा फार महत्त्वाची आहे, हे फक्त Sharad Pawar नाटक रचत असतात. त्यांच्यासाठी फक्त सत्ता महत्त्वाची आणि ती सत्ता मिळवण्यासाठी आज नाही पण भविष्यात जर राष्ट्रीय पक्षांना एका प्रादेशिक पक्षाची गरज असेल तर तो आपलाच पक्ष असावा. shivsena नावाचा कुठलाही प्रादेशिक पक्ष हा आपल्या विरोधात राहता कामा नये, हेच लक्ष शरद पवारांच्या समोर होतं, जे की बीजेपीमुळे अयशस्वी झालं. जर एकनाथ शिंदेंना बीजेपीने वेगळं नसतं केलं आणि अजित पवारांना घेऊन एक तीन पक्षांची महायुती सरकार जर स्थापन नसती केली तर कदाचित शरद पवारांचं जे नियोजन होतं ते इतकं चांगलं होतं आणि इतकं मजबूत होतं की shivsena नावाचा पक्ष आणि दुसरा हिंदुत्ववादी विचारधारेचा पक्ष या देशातून पूर्णपणे नेस्तनाबूत झालेला होताच, साफ झालेला होता. हे तर एकनाथ शिंदेंनी आणि सगळ्याच शिवसैनिकांनी मला वाटतं बीजेपीला अनेक वेळा धन्यवाद केलं पाहिजे की त्यांच्यामुळे आज बाळासाहेबांचा पक्ष अजूनही जिवंत आहे, राजकारणात सक्रिय आहे. तरीही Uddhav Thackeray नाही नाही म्हणता शरद पवार यांच्या जाळ्यात अडकले आणि आज त्यांची परिस्थिती काय झाली आहे हेही आपल्या डोळ्यात देखत आहेच. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.